जोतिबाच्या चैत्र यात्रेत भाविकांना प्रसाद म्हणून विकले जाणारे सहा लाख रुपये किमतीचे दोन हजार किलो भेसळयुक्त पेढे विकणाऱ्या टोळीवर आज अन्न प्रशासन विभागाने कारवाई केली आहे. उद्या होणाऱ्या चैत्र यात्रेच्या पार्श्वभूमीवर ही कारवाई झाल्याने जोतिबा डोंगरवर एकच खळबळ उडाली आहे. चैत्र यात्रेत प्रसाद म्हणून पेढ्यांची मोठी विक्री होत असते. आज सांगली जिल्ह्यातील एका गाडीतून दोन हजार किलो पेढे विक्रीसाठी जोतिबा डोंगरवर आले होते. या पेढ्यांमध्ये कर्नाटकात उत्पादन झालेले पेढे होते. जोतिबा ग्रामपंचायत सदस्य सुनील नवाळे यांनी या गाडीतून आलेल्या पेढ्यांची तपासणी करण्याची मागणी प्रशासनाकडे केली. अधिकाऱ्यांनी पेढ्याची तपासणी केली असता हे भेसळयुक्त आणि शरीरासाठी अपायकारक असल्याचे आढळून आले. प्रशासनाने हे पेढे तात्काळ नष्ट केले. पेढे विक्रीसाठी आणणाऱ्या दोघांवर कारवाई होणार असल्याचे अन्न सुरक्षा अधिकारी मंगेश लवटे यांनी सांगितले आहे.
आज दिनांक बावीस रोजी चैत्र व पौर्णिमा यात्रेनिमित्त अन्न औषध प्रशासनाच्या पथकामार्फत सर्व अन्न व्यावसायिकांचे तपासणीचं कामकाज सुरू असताना पोलीस स्टेशन समोरच्या बाजूला बाहेरच्या राज्यातून म्हणजेच कर्नाटक राज्यातून काही पेढे विक्रेते पेढा विक्री करण्यासाठी रस्त्यावरती बसले होते. त्या पेढ्याची आम्ही तपासणी केली तर सदर पेढे विक्रेते हे विनापरवाना व्यवसाय करत असल्याचे आढळले. तसेच त्या पेढ्याची स्पॉट टेस्ट केली, त्यामध्ये आम्हाला ते प सदर पदार्थ भेसळयुक्त आढळले व हे अस्वच्छतेच्या अस्वच्छता अस्वच्छ जागेच्या ठिकाणी साठवलेले आढळून आल्यामुळे आम्ही ते सर्व पेढे जप्त केले व जप्त करून आम्ही ते जागेवरती नष्ट केलेले आहे. उद्यापर्यंत यात्रा कालावधी कालावधीपर्यंत आमच्या पथकामार्फत सदर कारवाई सुरू राहील.
अशा पद्धतीची जोतिबा डोंगरवरील ही सर्वात मोठी पहिलीच कारवाई आहे. उद्या होणाऱ्या चैत्र यात्रेतील पेढ्यांच्या विक्रीवर प्रशासनाचा वॉच असणार आहे. बीपीएनसाठी Kolhapur हून अमोल शिंगे.